आम्ही मुंबईला गेलो ना त्यामुळे आहे ना झाडांकडे काय लक्ष देता आलं नाही. आता आल्यावरती ना बघतो तर सर्व हे जंगल झालंय बघा. जास्वंदी किती मोठ्या मोठ्या झाल्या त्या बघा. म्हणूनसाठी यांनी सर्व कट करायचं काम घेतलेलं आहे हातात सकाळी उठल्याबरोबर. <laughs> हे बघा किती सारं तोडला नाही बघा. पूर्ण नाही म्हणजे मुदापासून तोडत नाही आहेत, आता देवाला फुलं मिळणार नाहीत. हे बघा जी आमची अशी चिऱ्याची बाउंड्री आहे ना त्या बाउंड्रीच्या लेवलला सर्व ठेवणार. हे बघा तुम्हाला तर ठाऊक आहे आमच्या देवासाठी परडी भरून भरून फुलं मिळतात होय ना. खूप सारे व्हिडिओ पण मी शेअर केलेत. एक महिना आम्ही इथे नव्हतो ना म्हणून ना या ज्या वेली भाजीच्या आहेत ना पडवलाच्या दोडक्याच्या वगैरे त्या आम्हाला फिरवता आल्या नाही मांडवावरती किंवा झाडावरती. तर ती वेल आहे ना अशी बघा जास्वंदीवरती गेली. आता जसं जास्वंदी कट केला आणि तशी ही वेल खाली लोंबते. आता बघूया, आमची ही लाकडाची खोप आहे बाजूला, तुम्हाला दिसत असेल हे बघा. याच्यावरती आता सोडणार. आणि भरपूर सारे त्याला हे पारोशे आहेत वाटते. हां हे पारोशे आहेत भरपूर सारे आलेत त्याला बघा. हे छोटं इथे धरलंय, आणखीन पण दाखवते. हे बघा इथे सुद्धा आलेलं आहे. अशी म्हणजे भरपूर आलेली आहेत. हे वेल नाही आता आम्ही कट करणार. आणखीन पण छान झालं असतं जर आम्ही पाणी टाकत राहिलो असतो ना तर आणखीन पण छान झालं असतं. पण आम्ही इथे नसल्यामुळे त्या वेलींना झाडांना सर्वांना पाणी व्यवस्थित मिळालं नाही. पण हिवाळा असल्यामुळे तर वेली जरा टवटवीत आहेत. हे बघा आता फुलं येतात आहेत. हे बघा ही कणेरीची फुलांची वेल. हे बघा फुलझाडं वाढली ना आणि त्याच्यावर फुलं यायला लागली का तोडूशी वाटत नाही, पण काय करायचं खूप जंगल वाढतं ना हो. तुम्हाला सांगू का आता थंडीमध्ये आहे ना अशा झाडांवरती ना हिरव्या रंगाचे साप सुद्धा असतात आणि ते आपल्याला दिसत नाही आहे ना हो.
हा.
हा हे एकदा फुलं काढायला गेले होते आणि बापरे त्या झाडावर असा लपेटला होता साप. जाड नव्हता, बोटा एवढा जाड होता आणि लांबीला होता. नशिबादी यांना दिसला. म्हणून साठी हे कट केलेलंच बरं बाबा, उगाच जीवाला धोका नको. आता हिवाळ्यामध्ये चांगली पालवी फुटेल नवीन मस्त आणि फुलं पण मिळतील देवाला. आता आम्ही इकडची सर्व कट करतोय, थोड्या दिवसांनी दुसऱ्या बाजूची कट करू. म्हणजे इथे जोपर्यंत फुलं येत नाही तोपर्यंत त्याच्यावरची तरी दुसऱ्या झाडांवरची तरी फुलं मिळतील आम्हाला. फक्त अंगणातली कट करणार, बाकी आमच्या बाउंड्रीच्या खाली जे आम्ही फुलझाडं लावलेली आहेत ना ती आता नाही कट करणार. जरा ह्यांना पालवी नवीन फुटली ना नंतर कट करणार आहे ना हो.
हा.
आता बघा कसं उघडं उघडं वाटतंय. जरी माकड जरी आले ना तरी दिसतील आम्हाला. तर या खोपीवर गपचूप बसतात, आमच्या लाकडाच्या खोपीवर, आणि बघतात कोण हाय काय, आणि लगेच मग येतात काय फळभाज्या वगैरे लागले असतील ते खायासाठी. हे बघा किती सारं जंगल, किती मोठी भारी झाली बघा. हे भेंडीची झाडं होती माझ्या अंगणामध्ये, म्हणजे अंगणासमोर लावलेली. खूप सारी भेंडी पण मिळाली आम्हाला, पण आता पाणी त्यांना मिळालं नाही थोडे दिवस, मुंबईला आम्ही गेलो म्हणून, मग सुकली हो सर्व झाडं. आणि ते जे हिरवे भेंडे होते ना ते पण ना बुलबुल पक्षी आतमधले ना सर्व बिया वगैरे खाऊन भेंडे सगळे फोडून टाकत होते. मग ते त्यामुळे यांनी म्हणाले आपण कट करूया ही, हे सर्व कट केले यांनी. हे बघा, आणि हे फक्त ना 4-5 झाडं अशी ठेवलं आणि त्यांनी ज्याला नवीन पालवी आलेली आहे, तुम्हाला दिसत असेल ही बघा. मग हे ना 4-5 झाडं तेवढी ठेवलेली आहेत, ही जरा जिवंत आहेत. आणि ह्यांना आता नवीन पालवी फुटेल आणि त्याच्यावरती भेंडी आली तर येतील. आणि ही जी मोकळी जागा सर्व आहे ना, आता इथे मस्त खतून पालाभाजी पेरणार. आम्ही इथे नसल्यामुळे आम्हाला काय भाजीपाला करता नाही आला हो. माझी वांगीची झाडं सुद्धा सुकली सर्व, फक्त एक दोनच जिवंत राहिलं. हे बघा, आपलं घर आहे म्हटल्याच्या नंतर ना कोकणामध्ये आपल्याला हे सर्व देखभाल करावी लागते हो. हे बघा, हे बघा है ना, वांग्याचं झाड सुकलं, हे पण जरासं हाय ओलं, बघूया जिवंत आहे ते. बाकी ही सर्व झाडं मेली बघा, पाणीच नाही त्यांना मिळालं, आम्ही नव्हतो इकडे म्हणून. हे बघा, तर मी किती सारे वांगी काढायची याच्यावरून. आता तुम्हाला मी दाखवते. जाते वेली ना आम्ही हा पावटा ठोकला होता. हे बघा, इथे पालाभाजी होती आणि पूर्ण सुकली होती, ती सर्व काढला नाही आणि ती पालाभाजी उपलून थोडीशी जागा खतली आणि त्यामध्ये सगळ्यांमध्ये ना पावटा ठोकला होता. मस्त पावटा रुजून आला बघा. हे बघा आहे ना, पावट्याला पाणी लागत नाही जास्त आणि छान पावटा रुजून आलाय बघा. आता ह्याची भाजी आम्हाला मिळाली तर मिळेल, नाहीतर हे सुद्धा आहे ना पावटा लागायची सुरुवात झाली ना माकड येऊन मधीच बसतात झाडांमध्ये ह्या आणि पावटा सोलून दाणे खातात. आणखीन दुसरीकडे पण लावलेलं आहे आम्ही, ते सुद्धा दाखवते तुम्हाला. पण बघा पावटा छान आलाय की नाही, आवडला ना तुम्हाला हे लावलेलं? मला दोघांच्या भाजीपुरतं बस झालं. हे बघा, याच्यावरती शेंगा येतील ना, भरपूर येतील शेंगा. जास्त काय करायचे म्हणजे, जास्त काय करायचं म्हणजे आपण खाऊ शकतो, पण जागा पण तर असली पाहिजे. आम्ही फक्त आमच्या बाउंड्रीच्या आतमध्ये जेवढी होईल तेवढी भाजी आम्ही लावतो. मग त्यापैकी आम्ही हा थोडासा पावटा इकडे लावलेला आहे आणि घराच्या मागच्या बाजूला पण लावलेला आहे. आम्हाला दोघांना बस झाला.
तुम्हाला सांगू का, हे बघा समोरच बायका कपडे धुवायला आलेत बघा पर्यावर, आहे ना. आवाज इथपर्यंत येतोय. खूप छान वाटतंय की नाही घरासमोरचा सुंदर निसर्ग. हे बघा आता हे आम्ही केळीची झाडं वगैरे लावलेत ना, म्हणून पर्याय एकदम स्पष्ट दिसत नाहीये. हे बघा, पण हे झाडा झुडपं आहेत ना ते बरं वाटतं जरा, आपल्याला शुद्ध हवा मिळते. आवडतंय ना तुम्हाला माझ्या घरासमोरचा निसर्ग, कोकणातला सुंदर निसर्ग. <laughs> आता चला आपण पाठीमागे जो पावठा लावलाय घराच्या पाठीमागे ते पण तुम्हाला मी दाखवते. हे आहे एक झोऱ्याचं फूल, हे असा झुपका येतो. हे बघा, याच्यात खूप सारी अशी फुलं येतात छोटी छोटी, आणि असं मिळून असा एक झुपका तयार होतो. हे बघा, आणि माझ्याकडे हे एक भगवा रंगाचा आहे आणि एक लाल रंगाचा आहे, आणि किती छान वाटतं फूल बघा. पण याला आम्ही आता कट नाही करणार, कारण का हे झाड छोटंच आहे म्हणून याला कट नाही करणार, फक्त जास्वंदी कट करणार. आता मी आली आहे आमच्या घराच्या पाठच्या बाजूला आणि इथे सुद्धा आम्ही पावटा ठोकून गेलो होतो. हे बघा, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, इथे आम्ही अशी मोहरी आणि पालक वगैरे अशी रुजवली होती, बी पेरला होता, पण भरपूर पाऊस आला आणि सर्व बी वगैरे वाहून गेलं आणि जे मोठी झालेली होती झाडं ती सर्व अशी म्हणजे वाकली, खाली पडली गेली. म्हणूनसाठी ना आता म्हटलं ही काय जगणार नाही, आपण म्हटलं जातोय मुंबईला तर पावटा तरी ठोका. मग यांनी पावटा ठोकला नाही. आणि आता आम्ही आल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडा पाणी सोडलं आम्ही. ही सुद्धा आहे ना आम्ही घराच्या पाठच्या बाजूला असं भाजीसाठी ना आवा केला होता, दोन आवे केलेले. मग एकामध्ये तर भाजी काय आलीच नाही रुजून, आलेली ती पण पावसाने म्हणजे अशी झोपली गेली, मातीमध्ये गेली ती, म्हणून तिथे आम्ही पावटा ठोकला. आणि ह्या बाजूला आहे ना दुसरा आवा केलेला, इथे आम्ही भाजी रुजवलेली, मोठी पण झालेली, मस्त बऱ्यापैकी झालेली, तुम्हाला व्हिडिओ पण शेअर केला होता मी. पण ती सुद्धा ना जास्त पावसामुळे एकदम मातीमध्ये म्हणजे मातीमध्ये एकदम झोपली गेली ती भाजी, मोडली खाली ती. म्हणून साठी ना आम्ही काय केलं, इथे काहीच नाही रुजवलं होतं. म्हटलं हे बघा साईडला बांध आहे ना, त्या बांधामुळे भाजीचा बी काय बाहेर गेला नसणार, इथेच असणार. तर म्हटलं हे असू दे, कारण का ती मोठी झाली होती ना, मग कशाला त्याच्यामध्ये पावटा ठोकायचा ना, थोडी मोठीच झाली होती, म्हणून साठी आम्ही तसंच ठेवलं. आणि मग जे बी सगळं असा वाहून गेला आणि एका बाजूला थांबला तो बी. आणि मग तिथे बघा आता आम्ही आल्यावर बघितलं तर हे मुला आणि मोहरी चांगली मस्त रुजून आली आहे बघा. फक्त पालक तेवढी आलेली नाहीये. पालकचा बी जर आता माझ्याकडे असेल ना तर तुम्हाला दाखवते. हे बघा इथे थोडी जागा रिकामी आहे, मग इथे असं खोदणार आणि इथे पालकचं बी टाकणार आता आम्ही. हे बघा, म्हणजे इकडचं सर्व बी वाहून आहे ना एका बाजूला आलं आणि इथेच सर्व भाजी रुजून आली. बघा, एवढ्या भागामध्येच भाजी रुजून आली. असं सर्व ना आम्ही गेलो मुंबईला तर सर्व आम्हाला काय भाजीपाला काय रुजवता आला नाही बरोबर आणि आम्हाला आता भाजीपाला पण मिळणार नाही लवकर, म्हणूनसाठी आता आम्ही जे काय जागा आहे ना त्याच्यामध्ये आता रुजवणार भाजीपाला. आला तर आला, म्हणजे थंडीमुळे येतो ना भाजीपाला रुजून. आणि आम्ही मोटर पण लावले, तुम्हाला दाखवते मी, पर्यात मोटर पण लावले, त्या मोटरच्या मदतीने पण आम्ही थोडं पाणी शिंपू. आम्हाला ना बाहेरची भाजी आता आणावी लागणार आहे, म्हणजे मार्केटमधून. आम्ही जातेवेळी मोटर काढून ठेवली होती आणि आता आल्यावरती सर्व झाडं आमची सुकली, भाजीपाला सुकला, म्हणूनसाठी यांनी परत पुन्हा मोटर लावली. हा पर्यामध्ये सोडला आहे आम्ही पाईप, हे बघा. आणि हा बघा खाली पर्या, तुम्हाला तर ठाऊक आहे, माझ्या त्या घराशेजारीच पर्या आहे, <laughs> पाण्याची काय कमी नाही. मग इथे आता आम्ही मोटर लावले ना, आता मोटरच्या मदतीने आम्ही सर्व म्हणजे फुलझाडं, भाजी, मोठी फळझाडांना सगळ्यांना आम्ही पाणी शिंपतो. इथे पण बघा किती फुलं फुललेत. सूर्यफुलासारखं एक झाड आहे माझ्याकडे, म्हणजे सूर्यफूल नाही आहे, त्यावर सुद्धा किती फुलं फुललेत बघा. हे एक फुल झाड आहे आमच्याकडे, हे पावसाळ्यामध्ये फुलतं आणि आता थोडं थोडं कमी झालं, एकदम झुपका तयार होतो तो. आता पाऊस गेला ना, आता थोडं थोडं ते कमी होणार, सगळी फुलं त्याची पडणार बारीक बारीक. कसं वाटतंय तुम्हाला आमचं कोकण? आमचं नाही, आपलं कोकण छान आहे की नाही? आणि काय शुद्ध हवा, खाली पर्या असल्यामुळे ना आम्हाला ना एकदम थंडगार हवा येते मस्त. आणि माझ्या झाडांना सुद्धा पण ना गारवा मिळतो. हे बघा, हे सर्व ना हे माझी घराची बाउंड्री आहे आणि या बाउंड्रीच्या खालच्या बाजूला ही सर्व फुलझाडं लावलेली आहेत, जास्वंदी आणि काय बोलतात ते रातराणी पण भरपूर फुलले, पण या फणसाच्या झाडामुळे तुम्हाला दिसत नाहीये. अननस पण बघा लावले. आपल्या कोकणात घर असलं ना तर नक्कीच कोणतरी एक माणूस कायमस्वरूपी असलाच पाहिजे. जर कुठे तुम्ही जर गेलात महिना 15 दिवसासाठी की झालं, आपल्या झाडामाडा सगळी सुकून जातात हो. तरी आता हिवाळा आहे म्हणून जरा बरी आहेत माझी झाडं. जर उन्हाळा असता ना मे महिना, साफ सुकून गेली असती. सर्व जास्वंद्या कट केल्या, आता किती मोकळं मोकळं वाटतंय ना. किती सारे कापला नाही म्हणजे कट केला नाही. आता यांना सांगते मी नेऊन कुठेतरी टाका, कुठे टाकतात ते देव जाणे. आता हे कुठे टाकणार हो?
बाहेर लाकडं होतील त्याची.
अच्छा, याची लाकडं होतील बोलतात. हा, एक भारी तर निघेल. ठीक आहे बघा, आणि किती जाडे जाड्या फांद्या आहेत हे बघा. आता हे ठेवतील बाहेर, यांनी आणला नाही तर नेऊन टाकतात आहे तिकडे उन्हामध्ये, म्हणजे त्याचा पाला पण पडेल आणि लाकडं पण सुकतील, आपल्याला होतील ना जाळायला.
हे बघा, सुकून तरी पडू दे नाही तर गुरं तरी खाऊ दे, पण लाकडं आपल्याला मिळतील आहे ना हो.
हा.
चला, 2-3 चक्कर होतील कारण का भरपूर आहेत ती लाकडं. आता ही तिसरी खेप आणला नाही, हे बघा आता झालं सर्व आणून. आता इथे हे बकऱ्या गुरं सर्व खातील. तुम्हाला ऐकू येत असेल पर्याच्या पाण्याचा आवाज. बघा आता जरा पाणी कमी झालंय. आता काय सर्वजण घरं वगैरे बांधतात तर सर्व पर्यामध्ये मोटर वगैरे लावतात. कोण कोण झाडांना सुद्धा पाणी शिंपण्यासाठी मोटर लावून ठेवतात. किती छान वाटतंय बघा, खरंच कोकणासारखी ना मजाच नाही. हे बघा मस्त एकदम आपलं सुवर्ण कोकण. मी आता गेटच्या बाहेर आली आहे ना, तर इथे आमच्या कमानीवर हे बघा, ही आमची कमानी आहे आणि ह्या कमानीवर ही वेल गेले पारोशाची. आणि हा बघा एक पारोसं धरलंय मोठं. आता कुठे कुठे आणखीन राहिलेत फुलझाडांची कटिंग करायची बाकी राहिलेली आहे, ती बघूया आता नंतरला. सगळंच एकदमच नको आहे ना, यांना सुद्धा खूप थकायला होतं. नाहीतर तुम्ही मग म्हणाल काय काकी काकांना किती काम सांगता. <laughs> चला झालं आमचं काम, म्हणजे आजचं काम झालं आमचं. काय छान वारा सुटलाय, आहा. हो, आपण ही आता हिवाळ्यामध्ये फुलझाडाची छाटणी केली, पण ती हिवाळ्यात करायची नसते.
अरे आपल्याला फुलं काढायला मिळत नव्हती म्हणून छाटणी केली.
अच्छा अच्छा. आम्ही ना पावसाळ्यामध्ये छाटणी केली नव्हती या फुलझाडांची. का माहिती आहे का? तर आम्हाला गणपतीमध्ये फुलं मिळणार नाहीत म्हणूनसाठी. मग त्यामुळे ना ती झाडं खूप मोठी वाढली हो फुलझाडं जास्वंदीची, आणि त्यामुळे आम्हाला फुलं काढायलाच मिळत नव्हती. म्हणूनसाठी ही जी अंगणामध्ये जेवढी आमची जास्वंदीची जी रांग आहे ना, ही बघा लावलेलं आहे आम्ही, तिथे सर्व आम्ही फक्त कटिंग केलेलं आहे. बाकी दुसऱ्या ठिकाणी ना भरपूर सगळी फुलझाडं तशीच आहेत, म्हणजे सर्व काय आम्ही कटिंग केलेली नाही आहे. फक्त या आमच्या अंगणामधलीच तेवढी कटिंग केलेली आहे झाडं. कारण का आता या हिवाळ्यामध्ये ना झाडावरती जीवजंतू येऊन बसतो ना, म्हणूनसाठी भीती वाटते हो. नाहीतर तुम्ही म्हणाल काकी हिवाळ्यामध्ये झाडं फुलझाडं का कटिंग केलात तुम्ही, करायची नसतात हो, पण नाही इलाज आहे, आम्ही गणपतीत केली नाही म्हणजे पावसाळ्यामध्ये, म्हणूनसाठी आता करावी लागली. आता हिवाळा सुरू आहे ना, आता हे जे आम्ही छाटणी केले ना याच्यावरती छान पालवी येईल ना काय हो?
हा.
हा, मस्त नवीन नवीन ढिऱ्या येतील आणि मस्त भरगच्च होईल सर्व. मित्रांनो, आपला कोकणचा व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा. नवीन असाल माझ्या चॅनलवरती नक्की सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.